महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
ये Sharbat jihad भी, जैसे लव जिहाद, वोट जिहाद चल रहा है ना, ऐसे Sharbat jihad भी चल रहा है. शरबत के नाम पर एक कंपनी है जो शरबत तो देती है, लेकिन वो शरबत से जो पैसा मिलता है उससे मदरसे और मस्जिदें बनवाती. ठीक है, उनका मजहब है, वो शरबत पिएंगे तो मस्जिद और मदरसे बनेंगे. और पतंजलि का गुलाब का शरबत पीते हैं आप, ये शरबत पिएंगे आप तो गुरुकुल बनेंगे, आचार्य कुलम बनेगा, पतंजलि विश्वविद्यालय, भारतीय शिक्षा बोर्ड आगे बढ़ेगा. इसलिए मैं कहता हूं.
काही दिवसापूर्वीच रामदेव बाबाचा व्हिडिओ सगळीकडे चर्चेत आहे. धंदा करण्यासाठी रामदेव बाबा किती नीच पातळीवर उतरले आहेत हे या व्हिडिओवरून कळून येतं. आपण त्याच संदर्भात आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. जर आपण महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रामदेव बाबाचा हा विषय नीट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती. बहुधा कायम अर्धनग्न आणि संपूर्ण निर्लज्ज असलेला स्वयंघोषित बाबा पहिल्यांदाच संपूर्ण कपडे घालून रस्त्यावर उतरला होता. रामलीला मैदानातलं आपलं नाटक पोलीस लाठीमार करून बंद करतील अशी भीती त्यावेळी बाबाला वाटली होती. त्यावेळी त्यानं अंगभर पोशाख केला होता, तोही असा तसा नव्हे तर पूर्णपणे स्त्रीवेश. त्याला मानलं पाहिजे, कारण सलवार कमीज परिधान करताना तो दुपट्टाही विसरला नव्हता. अर्थात एवढ्या धावपळीत बिंदी मिळाली नव्हती हे मान्य करून संशयाचा फायदा आपण त्यांना देऊ शकतो. त्याच काळात अण्णा हजारे यांनी दिल्लीमध्ये लोकपालसाठी आंदोलन सुरू केलं होतं, आंदोलन उभारलेलं होतं. त्या आंदोलनाची देशभरात मोठी हवा झाली होती. उपोषण चालू असताना अण्णा ग्लुकोज मिश्रित पाणी पित होते, झकास बोलत होते, रोज भाषणं ठोकत होते, झेंडा नाचवत होते. लोक म्हणत होते दुसरा गांधी अवतरला आहे, आता खरंच लोकपाल येणार. या अण्णा हजारेंची स्पर्धा करायला रामदेव बाबा उतरलेले होते आणि या रामदेव बाबाने उत्साहात उपोषण सुरू केलं होतं. पण अवघ्या 24 तासात त्यांची काय अवस्था झाली, अगदी पिंजऱ्यात अडकलेल्या मरगळलेल्या उंदरासारखी त्यांची अवस्था झाली होती. त्या काळातले फोटो आणि व्हिडिओ बघून तुम्ही त्याची खात्री करून घेऊ शकता. सगळ्या चॅनल्सवर वेळोवेळी हे व्हिडिओ रामदेव बाबाचे दाखवले होते. रामदेव बाबाला हॉस्पिटलमध्ये भरती करायला लागलं होतं आणि सलाईन सुद्धा लावायला लागलं होतं. त्यावेळी ते ज्याचा प्रचार करतात, देशभर फिरून देश विदेशात ज्या संदर्भात धंदा करतात, ती योगमाया त्यांना त्यावेळी उपयोगी आली नव्हती किंवा त्यांचा तथाकथित आयुर्वेद सुद्धा त्यांच्या फायद्याचा ठरलेला नव्हता. श्री श्री रविशंकर यांच्यासारख्या भाजप प्रणित बुवांच्या मध्यस्थीनं शेवटी रामदेव बाबांनी उपोषण सोडलं आणि रामलीला मैदानावरचं आंदोलन सुरू ठेवलं.
याच रामलीला मैदानाच्या मंचावरून बाबा एकाएकी गायब झाला, तो स्त्रीवेश करून पळाला. ही घटना अनेकांना आठवत असेल. रामदेव बाबाच्या भोंदूगिरीच्या अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील. नंतर बाबाच्या आयुर्वेदिक औषधांच्या मध्ये प्राण्यांच्या हाडांचे अंश असल्याचा आरोप झाला, तेव्हा बाबानं थेट मुलायमसिंग यादव यांना गाठला आणि त्यांच्याकडे अभय मागितलं. समाजवादी लोक मोठ्या मनाचे आणि भोळसट असतात. मुलायमसिंग यादव यांनी लगेच बाबाच्या समर्थनात निवेदन दिलं. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या विरुद्ध एवढ्या ताकदीनं लढाई आम्ही सुद्धा लढत नाही, तशी लढाई रामदेव बाबा लढतायत असं रामदेव बाबाला सर्टिफिकेट दिलं. म्हणजे धंद्यासाठी कुणाचा कधी कसा वापर करायचा हे तंत्र बाबाला चांगलं अवगत झालेलं होतं. रामदेव बाबा आणि श्री श्री रविशंकर भाजपचा प्रचार करण्यात आघाडीवर होते. मोदी पंतप्रधान झाल्यावर पेट्रोल स्वस्त होईल आणि डॉलरपेक्षा रुपया मजबूत होईल असे भंपक दावे हे दोघेही त्या काळात करीत होते. त्या संदर्भात नंतरच्या काळात एका पत्रकारानं रामदेव बाबाला प्रश्न विचारलं तेव्हा त्या पत्रकाराला धमकी देण्यापर्यंत बाबाची मजल गेलेली होती.
टीवी चैनल पर यह कहा था कि कौन सी सरकार आपको चाहिए, 40 रुपए पेट्रोल वाली सरकार, 300 रुपए सिलेंडर वाली सरकार।
तेरे प्रश्न बहुत हो गए तेरे के अच्छे अच्छे भी का कुछ सुन ले।
बाबा जी, आप ही ने कहा था सरकार बनाई बनी थी, आप ही ने कहा,
ठीक है, हो गए ना तेरे प्रश्न हो गए, अब
बाबा जी,
आपने
दूसरे का।
बाबा जी,
कहा था कि नहीं कहा था बाबा जी?
मैंने कहा था पूछ पड़ेगा मेरी। हाँ, फालतू की बात कर,
बाबा जी, आपकी कंपनी पतंजलि, बाबा जी, आपकी कंपनी पतंजलि विश्व प्रसिद्ध है।
ऐसे जाता है ना आदमी को ना एक, अरे आदमी को मैं कह रहा भाई ऐसे प्रश्न मत पूछो।
बाबा जी आप ही ने कहा था।
बाबा जी,
मैं तेरे प्रश्नों का उत्तर देने के लिए कोई ठेकेदार है कि तो जो भी पूछा मैं उसका उत्तर दूं। चल शांत, जब एक बात कह दी थोड़ा सभ्य बनना भी सीखो।
बाबा जी सभी टीवी चैनल पर आप ही की बाइट चली थी और लोगों ने विश्वास किया था।
आप ये बताओ एक मिनट, आप, अरे भाई मैंने दी थी और अब नहीं देता, कर ले क्या करेगा, चुप हो जा, अब आगे से पूछेगा तो ठीक नहीं।
स्वामी जी,
बाबा जी,
बात बोल दिया ना बस।
स्वामी जी,
बाबा जी, आप।
स्वतःला ब्राह्मणवाद पीडित दाखवण्यासाठी बाबानं स्वतःच्या जीवनावर एक सिनेमा सुद्धा बनवून घेतला होता. म्हणजे पंडित ब्राह्मणांनी लहान रामदेववर किती अत्याचार केलेत हे त्या सिनेमात दाखवण्यात आलेलं होतं. म्हणजे एक पाय समाजवाद्यांच्याकडे, दुसरा पाय यादव टोळीमध्ये आणि बाकी हातपाय सगळं काही भाजपमध्ये, असं विलक्षण कौशल्य रामदेव बाबांनी आत्मसात केलं होतं. कुठूनही कुठं उडी मारताना त्यांना जराही लाज शरम वाटत नाही असं आतापर्यंतच्या त्यांच्या प्रवासावरून दिसून येतं. काँग्रेस नेते दिग्विजय सिंग यांनी या बाबाला अगदी बरोबर ओळखले होतं. त्यांनी एकदा ठामपणे म्हटलं होतं, ऐसा कोई सगा नहीं जिसको इसने ठगा नहीं. हा माणूस 100% ठग आहे, दुसरं काहीही नाही. खरं तर नीट या रामदेव बाबाचा प्रवास पाहिला तर दिग्विजय सिंग यांचं हे वक्तव्य किती त्यांना तंतोतंत लागू होतं हे आपल्या लक्षात येईल. पण तो काळ असा होता की काँग्रेसचे दिवस फिरले होते, सगळे खराब दिवस होते, म्हणून कुठलीही गोष्ट काँग्रेसच्या अंगलट येत होती. त्यामुळं लोक त्यावेळी दिग्विजय सिंग यांच्यावरही तुटून पडलेले होते. त्यांना वाटत होतं की एवढा संस्कारी बाबा, त्यांच्यावर हे असं बोलणं योग्य नाही वगैरे वगैरे वगैरे. प्रत्येक उत्पादनामध्ये फसवणूक हे यांचं वैशिष्ट्य असं यांना ओळखणारे सांगतात. कोविडच्या काळात लोकांना गोंधळात टाकून याने आपलं कोरोनिल नावाचं चमत्कारिक औषध विकण्याचा अट्टहास केला, त्यावर बराच धंदाही केला आणि वर दावा असा की कोरोनात जी हजारो माणसं मेली ती अलोपॅथीमुळे, आणि हा बाबा स्वतःचा जीव वाचवायला अलोपॅथीकडे धाव घेत होता. जिथं प्रकरण अंगावर येईल किंवा दंड बसेल अशी शक्यता वाटली तिथं कान धरून माफी मागायला याला जराही लाज वाटली नाही, संकोच वाटला नाही. देशात सध्या हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचं वारं जोरात सुरू आहे. हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाच्या प्रवाहात आता या गड्यानं सुद्धा म्हणजे रामदेव बाबाने सुद्धा उडी मारली. मुंतशीर पासून पुन्हा एकदा सुकुल म्हणून अवतरलेला चोरगीतकार, दर दरबारात जाऊन चारोळ्या म्हणणारा आणि पायदळी तुडवलं जाणारा अविश्वसनीय विश्वास, विधानसभेत नरेंद्र मोदींच्यावर थेट लैंगिक शोषणाचे आरोप करणारा आणि आता मंत्री झालेला मिश्रा, अशा कितीतरी लोकांची नावं घेता येतात जी रातोरात प्रगतिशील विचारसरणी सोडून दंगेखोर बना या योजनेचे लाभार्थी बनलेत आणि त्यांना त्यांची बक्षिसही मिळाली. रूह अफजा हे 125 वर्ष जुनं उत्पादन आहे आणि हमदर्दचं समाजासाठी योगदान ही निर्विवादपणे मोठं आहे. या सलवारी बाबाच्या विषारी वक्तव्यांच्यामुळं मिळालेल्या नकारात्मक प्रसिद्धीमुळं त्याला फायदा होईल असं म्हणणं काही चुकीचं ठरेल. पण सलवारी बाबाची ही नवीन खेळी एक गोष्ट स्पष्ट करते, द्वेष पसरवा ही मोहीम सरकार अगदी तशीच चालवत आहे जशी कधी काळी पोलिओ ड्रॉप्स पाजायची मोहीम उघडली होती सरकारनं. काळानुसार गोष्टी घडत असतात. रामदेव बाबाला खात्री आहे, जर हिंदू मुसलमान करत एखादं अकार्यक्षम सरकार तिसऱ्यांदा सत्तेत येऊ शकतं तर मग आपल्यासारखा धंदेवाईक माणूस आपल्या सरबताच्या 2-4 हजार बाटल्या नक्कीच जास्त विकू शकतो. पण हलाल सर्टिफिकेट घेऊन आपला माल दुबईपर्यंत विकणाऱ्या या माणसाचा डाव उलटलाही जाऊ शकतो. त्याची ही नीचतम पातळी पाहून कदाचित त्याचे जुने ग्राहक ही, शहाणे ग्राहकही त्याच्यापासून दूर जाऊ शकतात. त्याला खरंच फायदा होतोय की नुकसान हे येत्या काही दिवसातल्या प्रतिक्रियांच्यावरून कळेल. पण एकूण रामदेव बाबा धंद्यासाठी किती खालच्या पातळीवर उतरू शकतो हे यावरून दिसून येतं. धन्यवाद.